हसऱ्या वाटा तू घे ना सोबती, अलविदा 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 असे चित्रपटाच्या अखेरीस म्हणत बरोबर दोन वर्षांपूर्वी ज्या कथेने बहुतांश मराठी सिनेरसिकांना एक निखळ आनंद दिला होता, त्याच कथेचा नव्हे तर त्याच सहप्रवासाचा, मी म्हणेल सहप्रवासाचा पुढील भाग म्हणजे jhimma दोन आज प्रदर्शित झाला आहे. सारी टीम तीच आहे. गेल्या वेळच्या टीममधील फक्त दोघी यावेळी ट्रिपला येऊ शकलेले नाहीत, ज्यांची जागा इतर दोघींनी घेतली आहे, बस एवढाच फरक. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे Jhimma two jhimma दोन या सिनेमाबद्दल. तर मित्रांनो, टीम तीच, मुक्काम पोस्ट आहे लंडन आणि कारण आहे इंदूचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. इंदू इंदू जी भूमिका सुहास जोशी यांनी साकारली. फरक एवढाच आहे की यावेळी कबीर म्हणजे सिद्धार्थ चांदेकर कबीरसोबत या सहलीला निर्मला निर्मिती सावंत सोबत आहे तिची सून जिचं नाव आहे तानिया, जी भूमिका रिंकू राजगुरूंनी साकारले, आणि वैशाली सुचित्रा बांदेकर सोबत आहे तिची भाची मनाली, जी भूमिका शिवानी सुर्वेनी साकारली. झिम्माच्या पहिल्या प्रवासातील सोनाली कुलकर्णी आणि मृण्मयी गोडबोले यांची या प्रवासात असलेली अनुपस्थिती, गैरहजेरी भरून काढतात या दोघी म्हणजे तानिया आणि मनाली, म्हणजेच रिंकू राजगुरू आणि शिवानी सुर्वे. गेल्या ट्रिपमधील मीता म्हणजे क्षिती जोग आणि कृतिका म्हणजे सायली संजीव या दोघी याही वेळी आहेतच. सर्व गँग पुन्हा जमते, पुन्हा गप्पा होतात, एकमेकांच्या आयुष्यात काय सुरू आहे ते कळतं, एकमेकांची सुखदुःख वाटून घेतात, सोबत हसतात, सोबत रडतात. या सर्वांचे एकत्र बोलणे, हसणे, रडणे बघून नकळत आपणही हसतो. हसता हसता अलगद डोळ्यात पाणी येते. कधी कधी नुसताच हुंदका असा दाटून येतो, अगदी गेल्या प्रवासासारखं. गेल्या वेळी प्रमाणेच हेमंत ढोमे यांनी लिहिलेल्या कथेला पटकथेत रूपांतर करताना याही वेळी इरावती कर्णिक यांनी रसिकांना बांधून कसे ठेवता येईल याची व्यवस्थित काळजी घेतली आहे. संवादसुद्धा इरावती कर्णिक यांचीच आहेत आणि प्रत्येक दृश्याला अनुसरून अगदी साधं, सहज आणि मनातलं बोलून दाखवणारं आणि त्या पात्राशी प्रेक्षकाला लगेच कनेक्ट आणि रिलेट करणारे असे हे संवाद आहेत.
हेमंत ढोमे यांचं दिग्दर्शन सुद्धा अत्यंत सहज आणि सुंदर आहे गेल्या वेळीप्रमाणेच. म्हणजेच तुम्हाला खरं सांगू का, मला झिम्माचा पहिला भाग तुम्हा सर्वांसारखाच प्रचंड आवडला होता, ज्याची मी माझ्या रिव्ह्यूमध्ये खूप तारीफ पण केली होती. पण यावेळी माझी झिम्मा दोन कडून तितकी काही अपेक्षा नव्हती. ट्रेलरसुद्धा अगदी बरं वाटलं होतं. असं होतं ना, म्हणजे पहिल्या भागापेक्षा दुसरा भाग काहीसा कमीच असतो, असा एक नेहमीचा आपल्या सर्वांचा एक अनुभव असल्यामुळे याही वेळी फार काही मजा येईल असं मला वाटत नव्हतं. पण believe me, I was wrong. Jhimma दोनमध्ये हेमंत ढोमेचे दिग्दर्शन, डायरेक्शन, इरावती कर्णिक यांचे लेखन आणि चित्रपटातील सर्वच कलाकारांच्या सुंदर आणि सहज अभिनयाने परत एकवार जान ओतली आहे. यावेळी ॲड झालेले तान्या आणि मनाली या दोन्ही पात्रांना रिंकू राजगुरू आणि शिवानी सुर्वे या दोघींनी अगदी <clears throat> perfect साकारलं आहे. पण पुन्हा एक वार याही वेळी एका पात्राने परत एक वार भाव खाल्ला आहे. मग ते पात्र म्हणजे कोण? निर्मिती सावंत. इमोशन्स आणि लॉफ्टरची ही एक रोलर कोस्टर अशी राईड आहे. यामध्ये इमोशन्सला वाट करून देतात मीता म्हणजे क्षिती जोग, मनाली म्हणजे शिवानी सुर्वे आणि इंदू म्हणजे सुहास जोशी. तर लॉफ्टरला एक हाती वाट करून देते ती म्हणजे निर्मिती सावंत. लाजवाब. चित्रपटाचा प्राण आहेत निर्मितीताई. तिची आणि रिंकूची जी ऑनस्क्रीन केमिस्ट्री आहे ना सासू सुनेची, ही केमिस्ट्री छान जमली आहे. शिवानी सुर्वेने रंगवलेली जी इंडिपेंडंट, सेल्फ मेड पण तितकीच मनात एक दुःख घेऊन वावरणारी मनाली अफलातून जमली आहे. पार्किन्सन्स सारख्या आजाराने ग्रस्त आजीच्या भूमिकेत इंदू म्हणजे सुहास जोशी प्रेक्षकांच्या डोळ्यात कधी पाणी आणतात कळतच नाही. सायली संजीव, सुचित्रा मांदेकर, सिद्धार्थ चांदेकर या इतर तिघांनी सुद्धा आपापली कामे छान केली आहेत. अमित राज यांचे संगीत छान आहे, पण टायटल सॉन्ग तर गेल्या वेळेसारखेच आहे. पण मला टायटल सॉन्गशिवाय अजून एखाद्या हिट गाण्याची कमतरता यावेळी जाणवली. शेवटी एक गाणं आहे, मराठी पोरी दुनियेला दाखवती माज. या गाण्याला त्या इंग्लिश विंग्लिशमधील गौराई माझी लाडाची लाडाची गयाची चाल लावलेली लगेच लक्षात येते. म्हणजे नवीन काही केलं आहे असं मला वाटत नाही यावेळेस. बाकी संकलन, एडिटिंग, फोटोग्राफी छान. या बाबतीत झिम्मा टू उजवा आहे. तर मित्रांनो, झिम्मा एक आणि यावर्षी आलेला बाई पण भारी देवा नंतर महिला वर्गात जवळचा वाटेल असा झिम्मा टू पण भारी आहे बरं का. म्हणून आउट ऑफ फाईव्ह मी याला साडेतीन स्टार नक्की देईन. मित्रांनो, तुम्हाला आमचा झिम्मा टूचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.